नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण फणसाच्या बिया टाकून जवलाची भाजी बनवणार आहोत. साहित्य बघून घेऊया. ह्या फणसाच्या बिया आहेत, जवला आहे, कांदा, टमाटर आणि हा वाटलेला मसाला, तेल, मीठ, गरम मसाला, हळद, लाल तिखट, कोकम. आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आपल्याला आटल्यांच्या साली काढून घ्यायच्यात आणि ठेसून घ्यायच्यात. तसे इझी निघतात एकदम आणि शिजतात पण लवकर. पद्धतीने आपण साली काढून घेऊया. तर आपण बिया आहेत त्या धुवून घेऊया. तर इथे आपण दोन ते तीन चमचे तेल ॲड करूया. आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, टमाटर घालून घेऊया. ते आपण सर्व मसाले आहेत सुके ते ॲड करून घेऊया आणि चांगला मसाला परतून घेऊया. इथे आपण हा वाटणाचा मसाला घालूया. सगळे आपले मसाले आहेत ते परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आता जवला आणि फणसाच्या बिया ॲड करूया. धुवून स्वच्छ घेतलेला आहे. इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. ते आपण झाकण ठेवूया आणि बिया शिजेपर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे. आपले दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण या बिया शिजल्यात का बघूया. तर इथे आपली भाजी मस्त अशी तयार झाली आणि बिया सुद्धा या शिजल्यात मस्त. तर इथे आपली झटपट अशी जवला आणि फणसाच्या बिया घालून भाजी तयार झाली. भाकरीबरोबर तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.